नाशिक शहरात दोन दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण होऊन दगडफेक झाली होती यामध्ये पोलिसांनी यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करून या ठिकाणी शांतता निर्माण केली याबाबत मंत्री छगन भुजबळ यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात काय म्हणाले मंत्री छगन भुजबळ माझे सर्व आपल्या नाशिकच्या बांधवांना भगिनी मातांना युवकांना सर्व धर्मीयांना विनंती आहे की आपण कृपया शांतता राखा आपलं नाशिक अनेक गोष्टीमध्ये जागतिक स्तरावर पुढे येत आहे जर नाशिकची प्रसिद्धी दंगलीचं शहर म्हणून जर व्हायला जर लागली तर ती प्रगती थांबेल साधी गोष्ट आहे एखादं पानपट्टीचं दुकान, मारा तो तो दुकान जर एखाद्या गल्लीत टाकायचं असेल त्या गल्लीत जर रोज मारामार्यान बाटल्या फेक असेल तर तो पानपट्टी दुकान टाकत नाही आणि मग अशा वेळेला जर काही चांगले लोक आपल्याकडे राहायला येतात टुरिस्ट म्हणून येतात शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे शाळा कॉलेजेस उभे राहिलेले आहेत तिथे मुलं येतात हॉस्पिटल्स अतिशय चांगले आपल्याकडे आलेली आहेत अनेक ठिकाणावरून मोठमोठ्या मुट ऑपरेशनपासून लहान सहान आजारासाठी आपल्याकडे सगळे लोक येतात आणि अशा वेगवेगळ्या रीतीनं जे आहे आपल्या नाशिकची प्रगती सुरू असताना आपण नाशिक हे शांत असं शहर जर आपण ठेवलं तर निश्चितपणे जे आहे सगळ्यांचंच पाऊल पुढे पडेल